श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र।।अध्याय पस्तीसावा। श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धासी विनवितसे परियेसी रुद्राध्याय विस्तारेसी दंपती ते सांगितला. सिद्ध म्हणे ऐकताता अपूर्व असे पुढे कथा तेची जाना पतिव्रता श्रीगुरु ते विनवित. कर जोडोनी श्रीगुरुशी विनवितसे भक्तीसी आम्हा गती पुढे कैसी कवने परी असावे. या कारणे आपणासी एखादा मंत्र उपदेशी जेणे राहे जीवासी चरणस्मरण तना सनातन. श्री गुरु म्हणती तियेसी स्त्रियांते काय मंत्र पतिभक्त करावी हर्षी मंत्र स्त्रियांते देऊने. देता उपदेश स्त्रियांसी विघ्न असे मंत्रासी पूर्वी शुक्राचार्यासी घडले असे परियेसा. श्री गुरु सांगती तियेसी पूर्वकथा घडली ऐसी युद्ध देव दैत्यांसी सदा होतसे अवधारी. दैत्य सैन्य सैन्य पडे रणी शुक्र जपे संजीवनी समस्त सैन्य उठवुनी पुनरपी पाठवी युद्धासी. ऐसे होता एके दिवसी इंद्र गेला कैलासासी सांगे स्थिती शिवाशी शुक्राचार्याची मंत्रकरणी. कोपोनिया ईश्वर नंदीस सांगे उत्तर जावोनिया वेगवक्र शुक्राचार्या धरुणियानी. स्वामी वचन ऐकोनी नंदी गेला ठाकोनी शुक्र होता तपध्यानी मुखी धरिला नंदीने. घेऊन गेला शिवापाशी आकांत दैत्यदलासी ईश्वर ग्रासले तयासी अगस्त्य सिंधू परी देखा. ऐसा किती दिवसवरी होता शुक्र शिवाचे उदरी निघून गेला मूत्रद्वारी विसर पडे शंकरासी. पूर्वी होते शुक्र नाव ईश्वर उदरी जाहला उद्भव नाम पावला भार्गव पुनरपी अमृत मंत्र जपे. इंद्रमणी विचारी पुरोहितासी पाचारी कैसा मंत्र शुक्र करी अमृत संजीवनी दैत्यांसी. गुरु म्हणे इंद्रासी यासी उपाव करावा ऐसी षटकर्ण करिता मंत्रासी सामर्थ्य न राहील शुक्राचे. आपुला पुत्र कच असे त्या ते पाठवू विद्याभासे मंत्र शिकेल असे ऐसा निर्धार केला देखा. कचा ते बृहस्पती सांगतसे बुद्धिप्रीती तुवा जावे शुक्राप्रती विद्यार्थी रूप धरोनिया. निरोप घेऊनी पितयाचा आणि इंद्रादी समस्त देवांचा शुक्राप्रती धाडिले कचा विद्यार्थी रूप धरोणी. नमन करुणी साष्टांगी उभा राहिला करुणांगी शुक्र पुसतसे वेगी कवन कोठूनी आलासी. बोले आपण द्विजकुमर ऐकली तिची तुझी कीर्तिथोर विद्याभ्यासी न मनोहर म्हणून आले सेवेसी. ऐसे करुणा वचन देखा विनवितसे कचनिका. जवळी उभी शुक्रकन्यका करुणे पितयासी विनवितसे. शुक्रासी म्हणे देवयानी ब्राह्मण भला दिसे नयनी. याते तुम्ही शिष्य करुणी विद्याभास सांगावा. कच सुंदर सुलक्षण जैसा दिसे मदन. देवयानी करी चिंतन ऐसा पती मज व्हावा. ऐसा विद्याभास करिता दैत्यकुळ दुःखिता देवगण आले आता कपटवेश म्हणती त्यासी. काळक्रमिता एके दिवशी कचाते पाठविले समिधासी. दैत्य जाती सायासी समिधे निमित्त रानात. राणी जाऊनी कचासी दैत्य मारिले द्वेषी. समिधा घेऊन या घरासी दैत्य आपण येते झाले. शुक्राचार्याची कन्या नाम तिचे देवयानी म्हणून या पितयासी विनवी नमुनिया कचन दिसे कोठे आणा. कच आलिया वाचून भोजन न करी आपण ऐसे करीतसे निर्वाण शुक्राचार्य चिंतितसे. ज्ञाने पाहे मानसी मृत्यू झाला असे त्यासी. मंत्र जपुनी संजीवनीसी त्वरित घरासी आणिला. अनिक होता बहुदिवस दैत्य करीती अतिद्वेष. गेला होता वनास पुनरपी वदिती तयासी. मागुती वाचेल म्हणूनी चूर्ण करीती छेदोनी दाही दिशा टाकोनी आले घरा पुनरपी. गेला दिवस अस्तमानी पुसतसे देवयानी कच न दिसे म्हणोनी पितया ते विनवितसे. कन्येवरी ममत्व बहुत म्हणून शुक्र ज्ञाने पाहत छिन्न विछिन्न केले म्हणत मंत्र जपला संजीवनी. ऐसे मंत्राचे सामर्थ्य कच आला घरा त्वरित देवयानी संतोष करीत पिता लिंगी कन्येसी. दैत्य शिष्य विचार करीती काही केलिया न मरे म्हणती. गुरुकन्येसी असे प्रीती म्हणून गुरु वाचवितो. ऐसी निगुती करुणी आली एकादशी दिनी कचा ते बाहेर नेऊनी मारिते झाले दैत्य शिष्य. पानक करीती गुरुसी त्यात मिळविती मद्य स्निग्ध मिळवोनी बहुवसी शुक्र गुरुसी देतसे झाले. मागुती पुसे देवयानी पितया ते विनवणी कचासी आणि म्हणोनी रुदन करी आक्रोश. शुक्र पाहतसे ज्ञानी न दिसे कच त्रिभुवनी खेद करीतसे मनी कन्या लोभे करुणिया. विचार करिता सर्वाठाई दिसू लागुला आपले देही. संदेह पडला शुक्रासी पाही कैसे करावे म्हणोनी. कन्येसी म्हणे शुक्र देखा कचने आता ऐका माझे उतरी असे निका.
केवी काढू तयासी. कन्या म्हणे पितयासी, समस्ता तू वाचविसी, आपुला प्राण जाईल म्हणसी, अति आश्चर्य म्हणतसे. शुक्र म्हणे देवयानी, मंत्र असे संजीवनी, मज वाचुनी नेने कोणी, माते कोण उठविल. न ऐके कन्या दे कन्या देवयानी, पित्याचे चरण धरुणी, विनवितसे कर जोडोनी, मंत्र आपणासी शिकवावा. कचासी तू मंत्र करी, मृत्यू येईल तुजवरी, मंत्र करोनी तुम्हा जागृत करी, म्हणून चरणी लागली. शुक्र म्हणे कन्येसी, मंत्र सांगू नये स्त्रियांसी, दोष असे परियेसी, वेदशास्त्री असंख्यात. पित्यासी म्हणे देवयानी, सुखे असा मंत्र जपोनी, तेजीन आपुला प्राण म्हणोनी, आल आली मूर्छना ते वेळी. शुक्राची कन्येवरी प्रीती, उठवोनी तिसी अलिंगिती, मंत्र तिसी सांगती, संजीवनी अवधारा. कच आपुल्या पोटी होता, तोही होय ऐकता, मंत्र जाहाला षटकर्णता, मग जपिला कचा निमित्ते. शुक्राचे पोटातुनी कच निघाला फुटोनी, मंत्र जपोनी देवयानी, पितया ते उठविले. तीन वेळा मंत्र जपता, कचे पाठ केला तत्वता, संतोष करी मनी बहुता, कार्य साधिले म्हणूनी. शुक्राचार्याशी नमुनी, कच विनवी कर जोडुनी, दैत्य द्वेषे मारती म्हणूनी, निरोप द्यावा आपणासी. शुक्राचार्ये हर्षोनी, निरोप दिदला संतोषोनी, पालव धरी देवयानी, आपुला पती होई म्हणे. कच म्हणे ऐक बाळे, गुरुकन्या भगिनी बोले, तुवा आमुते वाचविले, माता होसी निर्धारी. देवयानी कोपोनिया, शाप दिदला तत्क्षणी तया, वृथा होय तुझी विद्या, समस्त विसरसी तात्काळी. कच म्हणे तियेसी, वाया शापिले आम्हासी, पुरुष होईल तुझ ऐसी, ब्रह्माकुळा व्यतिरिक्त. तुझा पिता ब्रह्मज्ञानी, जाणे अमृत संजीवनी, तुझ शिकविल्या गुणी, पुढे मंत्र न चाले जाण. स्त्रिया लागी पतिसेवा, याची कारणे मंत्र न द्यावा, व्रतोपवास करावा, गुरुपुरुष निरोपाने. सावित्री विनवी श्रीगुरुसी, व्रत आचरले बहुवसी, तुझे वाक्य आम्हासी, एखादे व्रत निरोपावे. श्रीगुरु म्हणती तियेसी, सांगेन व्रत तुझ ऐसी, स्थिर होय अयवपणासी, राज्य पावे तुझा पती. विशेष असे व्रत एक, सोमवार महासुख, ईश्वरार्चन ऐका करावे ऐक, सकळाभीष्ट पाविजे. स्कंदपुराणीची कथा सर्वसाध्य ऐकता, पूर्वकाळी आर्यावर्तका राजा एक अवधारा. चित्रवर्मा नाम त्यासी, धर्मात्मा परियेसी, धर्ममार्ग आचरे हर्षी, अधर्मिया ते शिक्षा करी. सहपत्न्या धर्म करीती पुत्रकामे शिवा पूजिती. ऐसे किती काळ क्रमिती कन्या जाहली तयांसी. अतिसुंदर सुलक्षणी जैसी पार्वती स्वरूपिणी. तेज फाके सूर्यकिरणी अतिलावण्य स्वरूपी. असता राजा सभेसी द्विज एक परियेसी. भय न धरिता वाक्यासी बोलता जाहला अवधारा. ऐक राजा माझे वचन कन्या लक्षण सांगेन. चौदावे वर्षी विधवापन होय तुझ्या कन्येसी. ऐसे सांगोनी ब्राह्मण निघून गेला तत्क्षण. राजाचे खोचे अंतकरण म्हणे ईश्वराधीन सर्व. कन्या खेळे राजांगना सवे असती सखीजन. बोलता ऐकिले वचना चौदा वर्षी विधवत्व. याज्ञवल्क्याची पत्नी नाम तिचे ऐसे मैत्रायणी. घरात आली पवित्रणी. कन्या लागे चरणासी सौभाग्य स्थिर अहेवपन. उपाय सांगे दया करुण चंचळ असे अंतकरण. म्हणून चरणा लागली. विप्रसी सांगे तियेसी सोमवार व्रत परियेसी. पूजा करावी शिवाशी उपवासोनी अवधारी. गौरीहर पूजा करिता समस्त दुरिते जाती परता. ऐकोनी सीमंतिनी त्वरिता अंगीकारिले व्रत देखा. सोमवाराची या व्रता आचरे सीमंतिनी त्वरिता. पिता देखुनी चिंतित विवाह योग्य म्हणोनी. विचारवाया मंत्रयासी पाठविला जाहला राष्ट्रांसी. दमयंती नळवंशी इंद्रसेन कुमारक. चंद्रांगदवर जैसा जैसा चंद्र तेजप्रभा. बोलावुनी तेधवा कन्या दिधली संतोषे. पाठवणी केली सकळिका जावई ठेविला कौतुका. कन्या स्नेह अवनेका म्हणून राहवी राजपुत्रा. राजपुत्र श्वसुरालयी स्त्रिया प्रेमे अतिस्नेही. काळक्रमिता एके समयी जलक्रीडे निघाला. सर्व निघाले लोक बहुत राजपुत्र नदीत विनोदे असे पोहत अतिहर्षे जलक्रीडा. पोहत राजकुमार देखा बुडाला म्हणे गंगोदका. आकांत झाला सकळिका काढा काढा म्हणताती. सवे सैन्य लोक सकळ होते नावेकरी प्रबळ. उदकी पाहती ते वेळ न दिसे कुमर बुडाला. उभय तटाकी सैन्य धावत गेले राजधानी. अवस्था सांगती पूर्ण जावई तुमचा बुडाला. ऐकोनी राजा पडे धरणी मूर्छा येऊनी तत्क्षणी. कन्या ऐकताच श्रवणी त्यजू पाहे प्राण आपला. ऐसे दुःखे प्रलापित.
सीमंतिनी जाय त्वरित गंगा प्रवेश करीन म्हणत निघाली वेगे गंगेसी. पिता देखोनी नयनी धरावया गेला धावोनी कन्ये ते अलंगोनी दुःख करी अत्यंत. राजकुमाराचे सेवक करू लागले बहुदुःख सांगो गेले पुत्रशोक इंद्रसेन रायासी. ऐकोनी इंद्रसेन दुःख करी अतिगहन भार्ये सहित निगोन आला तया मृत्युस्थळा. सीमंतिनी म्हणे पितयासी प्राण तेजीन पती सरशी वाचूनिया संसाराशी काय उपयोग वैधव्यत्वे. पुसती सकळ द्विजांसी करा सहगमन कैसी. विप्र सांगती रायासी प्रेता वेगळे करुणे आता इसी ऐसे करणे प्रेत सापडे तव राखणे. ऐकोनिया द्विजवचन राजा कन्येसी विनवित. राजा म्हणे कन्येसी पुत्र नाही आपुल्या वंशी. कन्या तू एक आम्हासी पुत्र म्हणून प्रतिपाळू. इतुके होता राजकुमार बुडला होता गंगापुर गेला जेथे पाताळ नगर वासुकी जेथे राज्य करी. नागलोकीचिया नारी आल्या होत्या नदीतीरी राजकुमार आलापुरी नदी तटाकी वाहत. देखोनिया नागकन्या काढिती संतोष करोनिया अमृत शिंपिती आणुनिया जागृत झाला राजकुमार. नागकन्या मिळुनी त्यासी घेऊन जाती तक्षकापासी विचित्र नगर परियेसी आश्चर्य पाहे राजकुमार. तक्षक पुसे कुमारकासी नाम कवन कवनवंशी काय कारण आलासी कवन देशी वास तुझा. सांगे राजकुमर देखा आम्ही भूमंडळ नायका नैषधराज्याधिपती ऐका नळनामा पुण्यवंत लोकी. त्याचा पुत्र इंद्रसेन जन्म आमुचा तयापासून चंद्रांगद नाम आपण गेलो होतो सुरग्रहा. जलक्रीडा करावयासी गेलो होतो यमुनेसी विधिवशे आम्हासी बुडालो नदीत अवधारा. वाहत आलो नदीत नागकन्या मज देखत घेऊन आल्या तुम्हापर्यंत दैव आपुले साफळ. करुणावचन ऐकोनी तक्षक बोले संतोषोनी नको भिवू म्हणोनी धैर्य देत ते वेळी. शेष म्हणे कुमार बाळा तू दिसतोसी मन निर्मळा तुमचे घरी सर्व काळा कवन देव पूजितासी. ऐसे ऐकोनी राजकुमार हर्षे जाहला निर्भर सांगतसे विस्तार आपुला देव शंकर देखा. पृथ्वी आप तेजासी जो पूर्ण असे वायुकाराशी तैसा पूजितो शिवासी म्हणे राजकुमार देखा. ऐसे ऐकोनी वचन तक्षक संतोषला अतिगहन राजकुमारा आलिंगोन तुष्टलो तुष्टलो म्हणतसे. तक्षक म्हणे ते वेळी तुज देईन राज्य सकळी तुवा राहावे पाताळी अनंत भोग भोगी आता. राजकुमार विनवी तक्षकाशी एक पुत्र आपण पितयासी भार्या वर्ष चतुर्दशी शिवपूजा करीतसे. आपण बुडालो नदीत पिता माता दुःख करीत पत्नी म्हणे पतिमृत समस्त जीव त्याजतील. देखिले तुमचे चरण आपण संतुष्ट जाहले अंतकरण राखिला तुझी माझा प्राण दर्शन करवावे माता पिता. तक्षक झाला संतोषी नाना रत्नाभरणे त्यासी अमृत पाजवी बहुअसी अनेक देती स्त्रियेसी. इतके देऊनी कुमारासी तक्षक म्हणे परियेसी जे जे काळी आम्हा स्मरसी तुझे कार्य सिद्धी पावू. अनेक संतोषोनी मागुती वस्त्रे वाहने अतिप्रीती तुरंग दिल्हा मनोगती सवे देत कुमारा पुला. तक्षका ते नमुनी त्वरित चंद्रांगद वारूवरी चढत मनोवेगे मार्गक्रमित नागकुमार सवे असे. जे स्थानी बुडाला होता पावला तेथे क्षण निघाला निघाला बाहेर वारू सहिता नदीतटी उभा असे. सोमवार असे ते दिवशी सीमंतिनी आली स्नानासी होत्या सखिया सेवेसी त्याही मिळोनी नदीतीरी. मनी विचारी मागुता रूप तिचे आठवित तुरुंगावरुनी उतरत नदीतीरी बैसला. बोलोनी सीमंतिनीसी पुसतसे अतिप्रियेसी तुझा जन्म कवन वंशी पुरुष तुझा कवन सांग. का कोमाईलीस बाळपणी दिवसी शोकलक्षणी सांगावे आम्हा विस्तारुणी अतिस्नेहे पुसतसे. ऐकोनी सीमंतनी देखा आपण न बोले लाजे ऐका सखियांते म्हणे विवेका सांगा आमुचा वृत्तांत. सखिया सांगाती तयासी हिचे नाम सीमंतिनी परियेसी चंद्रांगदाची महिसी चित्रवर्म्याची ही कन्या. हिचा पती अतिसुंदर चंद्रांगद नामथोर जळक्रीडा करिता पार बुडाला येथे अवधारा. करी सोमवार व्रत उपवासेसी आचरत म्हणून आज स्नानानिमित्त आली असे नदीसी. हिच्या श्वशुराशी स्थिती ऐका पुत्रशोक करिता दुःखा राज्य हिरतले दा दायादिका कारागृही घातले असे. इतके सखिया सांगती. मग बोले आपण सीमंती, तुम्ही कवन पुसता आम्हाप्रती कंदर्परूप तुम्हा असे. सीमंतिनी करिता शोक, जवळी आला राजकुमारक, हाती धरुनी बाळिका संबोखितो प्रेमभावे. एकांती सांगे तियेसी, म्हणे तुझ्या भ्रातरासी, देखिले आम्ही दृष्टीसी, सुखे आता असावे. तुझे व्रत पुण्य करिता शीघ्र येईल तुझा कांत, चिंता न करी वो तू आता, तृतीय दिवशी दर्शन घडे. ऐसे एकांती सांगून, प्रगट करू नको म्हणून, दुःख आठवले ऐकून सीमंतिनी बाळिकेसी. ऐसे होता राजकुमारू, अरुड जाहला आपण वारू, निरोप मागे प्रीती करू सीमंतिनी नारीसी. निघाला अश्व मनोवेगी, पावला नगरा अतिशीघ्री, सवे पुत्र वासुकी पाठवी तया नगरात. तुवा दावोनी वैरियांसी, सांगती इष्टवादियांसी, न ऐकता तुझे बोलासी संहारीन म्हणावे. कालिंदिये नदीत बुडाला वचन प्रख्यात, तुम्ही केला स्वामी घात, राज्य घेत इंद्रसेनाचे. आता सांगेन तुम्हासी, चाड असेल प्राणासी, शरण जावे सिग्रेसी, सिंहासनी बैसवा इंद्रसेना. तक्षकासारिखा मैत्र जाहला, तुमच्या करील अस्थिमाळा, शीघ्र चला चरण कमळा, चंद्रांगद दर्शनासी. ऐसे वचन ऐकोनी दाईद विचारिती मनी, आपण केली बुद्धिहीन आता शरण निघावे. ऐसे विचारुनी मानसी, बाहेर काढिती इंद्रसेनासी, नाना वस्त्रे आभरणेसी बैसविती सिंहासनी. राया इंद्रसेनासी तक्षकपुत्र सांगे हर्षी, तुमचा कुमर आला परियेसी, वासुकी भेटी गेला होता. ऐकता राजा संतोषी, आठविले दुःख अधिकेसी, मूर्छा येऊनी धरणीसी, पत्नी सहित पडियेला. उठवी नाग कुमार त्यासी, दुःख विसरा करा हर्षासी, येतो पुत्र भेटीसी म्हणून सांग उल्हासे. मंत्री पुरोहित देखा, समस्त निघाले नगर लोक, पाहो म्हणती कवतुक, मेला कुमार आला म्हणूनी. ऐसे जाऊनी पुत्रासी, भेटी लागी परियेसी, चंद्रांगद पितयासी नमस्कारिले साष्टांगे. मातेसी अलंगोन, दुःख करी अतिगहन, विनवितसे संबोखोन, आपणा निमित्त कष्टिले ती. इतुकिया अवसरी प्रवेश झाला नगरपुरी, समारंभ केला थोरी, पावले निज मंदिरात. तक्षकाचे पुत्रासी वस्त्रे भूषणे अतिहर्षी, देता जाहला परियेसी इंद्रसेन अतिप्रीती. चंद्रांगद सांगे पितयासी, तक्षकोपकार विस्तारेसी, प्राण वाचविले आम्हासी, द्रव्य दिदले अपरिमित.
निरोप दिदला नागपुत्रासी, इंद्रसेन करी अतिहर्षी, भृत्य पाठविले वेगेसी चित्रवर्म नगराते. राजा म्हणे तये वेळी, सून माझी दैवागळी, तिचेनी धर्मे वाचला बळी, पुत्र माझा अवधारा. हेर निघाले झडकरी, पातले चित्र वर्मापुरी, व्यवस्था सांगती कुसरी, चंद्रांगद शुभवार्ता. इंद्रसेन राजा देखा, पुनरपी आला वराडिका, चंद्रांगद पुत्रनिका, सर्व सकल कलत्रेसी. महोत्साह करीती थोर, वराड केले धुरंधर, चंद्रांगद प्रीतिकर सीमंतिनीसी भेटला. ऐशा उत्साहे विवाह केला, आपुले पुरीसी निघाला. सीमंतिनीचे दैव भले, पती समागमे जातसे. सीमंतिनीचे व्रत ऐसे, उपवास केले सोमवारांस, पूजा केली गौरीहरास, म्हणून पावली इष्टार्थ. ऐसे विचित्र असे व्रत, म्हणून सांगती श्री गुरुनाथ, ऐक सुवासिनी म्हणत अतिप्रीती करुनिया. दंपती विनवी श्रीगुरुसी, तुझी चरणसेवा आम्हासी, तेची व्रत निर्धारेसी, आम्हा व्रत कायसे. श्रीगुरु म्हणती तयांसी, आमुचे निरोपे करा ऐसी, व्रत आचारा सोमवारीसी, तेची सेवा आम्हा पावे. ऐशा परी वंदोनी श्रीगुरूचा निरोप घेऊनी, गेली ग्रामा परतोनी, ख्याती झाली चारी राष्ट्री. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे सीमंतिनी आख्यान नाम पंचत्रिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकशे सत्तावन्न.